400-500 रुपयाला मिळणार 1840 10 26 हे 1800वर गेले.
बरोबर.
गेल्या 10, 12, 13 वर्षापूर्वी 2012ला आम्ही 28 रुपये दर घेतलाय.
बरोबर.
आज 2025 आले, आम्ही 2700 दर घेतोय.
बरोबर.
100-100 कोटी रुपये एक एक गडी आमदारकीला खर्च करतोय.
हा.
कुठनं पैसा येतोय? ही पैसा कारखान्यातनं हाणला जातोय, चोरला जातोय. प्रत्येक खेपाला 2-2.5 टनाचा काटा मारला जातोय.
की तुमच्या बापाच्या घामाची लढाई आपल्याला लढायची आहे आणि ऊसाला चांगला सोन्याच्या बाजारात दर मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही प्रत्येक गावामध्ये आपण जाणार आहे.
संघटन
15 तारखेपासून आम्ही ह्या कारखानदाराला आवाहन करणार आहे की तुम्ही ह्या वर्षीचा दर किती देणार आहे, फायनल पहिली उचल काय असणार आहे आणि फायनल काय असणार आहे जाहीर करा. संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण हे सगळं जातीवर चाललेलं आहे आणि हे सर्वांचं लक्ष जातीवर गेलेलं लक्ष आम्हाला मातीवर आणायचं आहे. कारण ही माती पिकली, हा शेतकरी टिकला तर हे सगळं टिकणार आहे.
सध्याला संपूर्ण महाराष्ट्रभर कारखानदार हे धुराडे पेटवण्याच्या तयारीत असताना दुसऱ्या बाजूला मात्र शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे आंदोलनाच्या तयारीत आहेत. त्याचं कारण आहे एकमेव ते म्हणजे ऊस दर. अजून देखील कारखानदारांनी ऊस दर जाहीर केला नाही. पाठीमागची अजून देणी त्या ठिकाणी कारखानदाराची राहिली असताना देखील कारखानदार त्या ठिकाणी टोळे आणून आपलं त्या ठिकाणी कारखाना सुरू करण्याच्या तयारीत असताना मात्र शेतकरी संघटनेने मात्र उग्र रूप त्या ठिकाणी घेतल्याचं चित्र आपण संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी बघायला मिळतंय. त्याच्या पाठीमागचा हा ऊस दराचा जर प्रश्न असला, गेल्या 10 वर्षापासून हा ऊस दर जवळपास 2800 ते 2900 रुपये याच्याच भोवती फिरत असताना आज 2025 मध्ये देखील तीच परिस्थिती या ठिकाणी बघायला मिळते. त्या नेमकं एकूण या परिस्थितीमागे शेतकरी संघटनेचं मत काय आहे, त्यांची रणनीती काय आहे, त्यांचं काय असणार आहे पुढे नियोजन, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काय असणार रणनीती या 2025च्या ऊस दर प्रश्नी?
संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण हे सगळं जातीवर चाललेलं आहे आणि हे सर्वांचं लक्ष जातीवर गेलेलं लक्ष आम्हाला मातीवर आणायचं आहे. कारण ही माती पिकली, हा शेतकरी टिकला तर हे सगळं टिकणार आहे. म्हणून आज पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकरी, सर्व शेतकरी चळवळीत, सामाजिक चळवळीत काम करणारे सगळ्या कार्यकर्त्यांनी आवाहन केलं आणि रेस्ट हाऊसला मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगला आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलो आहे. गेल्या अनेक वर्षापासून ऊस दराचा संघर्ष या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि तो याही वर्षी या ऊस आंदोलनाचा संघर्ष पंढरपूर तालुक्यामध्ये पेटवण्यासाठी हे सर्व शिलेदार उपस्थित झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. आणि इथून पुढचा हंगाम सुरू होण्याआधी ऊस दर काय असावा, ऊस दराची मागणी काय असावी, मागच्या वर्षीचा ऊस दर काय असावा यासाठी आमची बैठक झालेली आहे आणि यामध्ये काही निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. ते निर्णय आता आमच्या सर्वांच्या वतीनं अध्यक्ष जाहीर करतील.
खरं तर खास करून सगळ्या शेतकरी संघटनेच्या समोर तुम्हाला एक प्रश्न आहे. तर तुम्ही आज कारखान्याचे एका संचालक म्हणून काम करताय. अनेक या मतदारसंघामध्ये असे पंढरपूरमध्ये एक प्रश्न आहे की लोकांना आता शेतकरी संघटनेतली कामं, संघटनेत काम करणारी माणसं आज संचालक पदावर काम करायला ती, तुम्हाला त्याचा काय अडचण येणार आहे दर जाहीर करताना पहिल्यांदा?
खरं तर माझा उगम हा चळवळीतला आहे. शेतकरी चळवळीत शेतकऱ्यांनी मला मोठं केलं म्हणूनच मी त्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. विठ्ठल कारखाना हा गेल्या 2 वर्षापासून या मला वाटतं 2021 आणि 19ला बंद होता आणि तो कारखाना कुठेतरी राज्य सहकारी बँक जप्त करायला निघालेली होती. मग तो कारखाना आपला शेतकऱ्याचा आहे, आपल्या शेतकऱ्याच्या पैशाच्या घामातून उभा राहिलेला आहे. म्हणून अशाच प्रकारे एक संघटन तिथं तयार झालं. तिथं आबा असतील, रोंगेसर असतील, आम्ही शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी असेल, आम्ही सर्वांचीच भावना होती की तो कारखाना शेतकऱ्याचा राहिला पाहिजे, चालू झाला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक पॅनल उभा केला होता. त्या पॅनलला शेतकऱ्यांनी निवडून दिलं. तिथं शेतकऱ्याचे आम्ही दोघं तर आहोत आणि अजून 3-4 संचालक आमच्या संघटनेचे आहेत. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी दिली आणि त्या संधी दिल्यानंतर काय परिणाम झाला हे गेल्या 3 वर्षात आपण सर्वांनी बघत आहात. चांगला ऊसाच दराची स्पर्धा लागली, आपल्या सभासदाचा ऊस चांगल्या प्रकारे गाळप झाला, आपली शेतकऱ्याची एक जप्त होणारी संस्था आज आपली तिथं डोलानं काम करते. परंतु एवढ्यावर थांबून चालणार नाही म्हणून या संघटनेतल्या चळवळीतल्या सगळ्या लोकांनी आम्हाला आव्हान केलं, काल फोन केले, बोलवलं, म्हणून आम्ही इथं उपस्थित राहिलेलो आहे. आमचं मूळ हे चळवळ आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मुळापासून बाजूला जाणार नाही.
काय असणार आहे संघटनेची रणनीती, काय असणार आहे, कशा पद्धतीने तुमच्या तारखा जाहीर झाल्या, त्या कितीपर्यंत दरांची मागणी आहे तुमची?
आज पंढरपूर तालुक्यात सर्वच चळवळीमध्ये काम करणाऱ्या संघांना एकत्र बोलण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आमच्या आज या ठिकाणी पंढरपूर येथे रेस्ट हाऊसला मिटिंग झाली आणि मिटिंग झाल्यानंतर सर्व संघटने पदाधिकारी एका ठिकाणी आलो. याचं कारण जर ऊसाच्या बाबतीत दराबाबतीत जर कारखानदारांना स्पर्धा केली असते तर आमचा जन्म झाला नसता. परंतु हे काय झालं, कारखान्या राजकारणात येत असताना एकामेकाला शिवा घालायच्या. ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा असेल किंवा शेतकऱ्याला दर द्यायचा असेल तर एकामेकाच्या मांडीवर मांडून बसायचं आणि दर ठरवायची भूमिका त्यांच्या कारखानदाराची. म्हणून आम्ही ठरवलं, तुम्ही जर वेगळ्या वेगळ्या संघटनेत काम करत असाल तर आपला उद्देश एक आहे आणि एक उद्देश आपण एकत्र आल्याशिवाय ह्या शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. कारण गेले 10, 15, 20 वर्ष झालं हे सगळे चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही ज्यावेळेस 560चा ऊसा दर होता त्यावेळेस आम्ही महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा असेल, महाराष्ट्रभर असेल किंवा पंढरपूर तालुक्यामध्ये आम्ही घराघरात गावागावात जाऊन तिथल्या शेतकऱ्याच्या पोराला ऊसाच्या कणाकणाचा अभ्यास शिकवण्याचं काम केलं. शेतकऱ्याची पोरं लढायला शिकवली. म्हणून आज 550 वर आम्ही 2800, 2900, 3000 रुपये आम्ही घेत आहे. खरं तर एका बाजूला बघितलं तर महाराष्ट्रामध्ये हा सोलापूर जिल्हा ऊसाबाबतीत एक नंबर आहे, कारखानदाराबाबतीत एक नंबर आहे, परंतु दराबाबतीत 3-4 नंबरला का राहतो? आज एका बाजूला जर काय झालं तर माझा शेतकऱ्याची पोरं लढायला थांबलेली आहेत, म्हणून त्यांना एकत्र करून आम्ही येत्या 15 नोव्हेंबरला आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं त्या ठिकाणी ऊस परिषद पंढरपूरमध्ये घेणार आहे. सगळ्या शेतकरी संघटना सगळे जे जे काय आम्हाला पाठिंबा देतील सगळ्याला बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी ऊसाचा दर 15 नोव्हेंबरच्या ऊस परिषदेमध्ये आम्ही जाहीर करू. आणि ज्या ज्या कारखान्याने मागचं अनेक बिले दिलेले नाहीत अशा कारखान्याला आम्ही उद्यापासूनच धडा शिकवणार आहे आणि त्या कारखान्यावर गेटवर जाऊन त्यांना आम्ही निवेदन देणार आहे.
आणि आम्ही त्यांना वेळ देणार आहे. आणि त्या वेळेमध्ये त्यांनी बिलं नाही दिली त्या कारखान्याच्या संबंधित चेअरमन असतील किंवा संचालक असेल त्यांना आम्ही घराबाहेर पडू देणार नाही. ही भूमिका सर्वांनी आम्ही घेतलेली आहे. आणि ह्या वर्षी आमचा ऊसाचा दर इतर जिल्ह्यापेक्षा एकदम विक्रमी असणार आहे. जसा सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दर मिळतो तोच दर आमच्या सोलापूर जिल्ह्याला का मिळत नाही, ही भूमिका सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आम्ही सगळे गट तट पक्ष बाजूला ठेवलेले आहेत आणि सगळे राज्याचे नेतृत्व बाजूला ठेवून आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी इथल्या शेतकऱ्यासाठी सगळ्या संघटना एकत्र करून आम्ही मतभेद बाजूला ठेवून 15 तारखेपासून आम्ही ह्या कारखानदाराला आवाहन करणार आहे की तुम्ही ह्या वर्षीचा दर किती देणार आहे, फायनल पहिली उचल काय असणार आहे आणि फायनल काय असणार हे जाहीर करा. जर तुम्ही 15 तारखेला जर जाहीर नाही केलं तर 15 तारखेला आम्ही जो आम्ही पाहिजे तो दर आम्ही ह्या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे घेऊन दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग काय झालं चालेल, मग तुरुंगात जावं लागेल, लाटे खाटे लागले, मग आम्ही त्याला माग हटणार नाही. कारण आमचे बरेच कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतः सगळे पदाधिकारी 40-40 50-50 गुन्हे घेतलेले आहेत. ह्या कारखानदारांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले आहेत, परंतु आम्ही ते गुन्ह्याला भेट नाही, कारण आश्वासाला कुठे केसाचं वजन असतं तसं आमची सगळ्या पदाधिकाऱ्याची भूमिका झालेली आहे. त्यामुळे आमचा हे शेतकरी लढायला तयार आहे. शेतकऱ्याच्या पोर सुद्धा आम्ही आता पोरांना सुद्धा आव्हान करणार आहे की तुमच्या माध्यमातून की तुमच्या बापाच्या घामाची लढाई आपल्याला लढायची आहे आणि ऊसाला चांगला सोन्याच्या बाजारात दर मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही प्रत्येक गावामध्ये आपण जाणार आहे.
संघटनेने दर किती काढला, म्हणजे किती दर मिळाला पाहिजे?
आम्ही आता प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावगावामध्ये जाणार, तिथे शेतकऱ्यांना विचारणार आहे की ह्या वर्षीचे पहिले उचल का असले पाहिजे, फायनल बिल काय असलं पाहिजे, त्यांची आम्ही भूमिका जाणून घेणार आणि 15 नोव्हेंबरच्या ऊस परिषदेमध्ये आमची पहिली उचल का असली पाहिजे आणि फायनल बिल काय असलं पाहिजे त्या ठिकाणी जाहीर करणार.
फते साहेब, खरं तर हे शेतकऱ्यांपर्यंत जाऊन तुम्ही कसं पोहोचणार आहे, त्यांचं प्रबोधन कसं करणार आहे? आणि शेतकऱ्याला घाई झाली की रानात ऊस काढून त्याला दुसरी पिकं घ्यायची, ती ट्रॅक्टरवाल्याला घाई झाली की कसं आपले पैसे जास्त मिळतील, त्याबद्दल तुम्ही समाज प्रबोधन किंवा शेतकरी प्रबोधन कसं करणार आहे?
जे कारखाना 2500 टनी होतं ती कारखाना 5000 7500 टन रोज गाळप करतो. जी 5000 टन होता ती 10,000 टन झाला आणि जी 10,000 टन होता ती 12,000 टनापर्यंत रोजचं गाळप कारखान्याचं वाढलेलं आहे.
वाढले.
त्यामुळे ऊस कुणाचाही राहणार नाही, वेळेत जाणार आहे. ऊसाची चिंता शेतकऱ्यांनी करू नये. ही ऊसाचं कांड नसून सोन्याचं कांड आहे. आज बाजारामध्ये साखर 42 रुपये दरानं घ्यायला लागते, 39 रुपये न टेंडर चाललेला आहे.
हा बरोबर,
ही फक्त साखरच पैसा आपल्याला देते ती, त्यात सुद्धा 100-200 कमी देते ती, लक्षात घ्या.
बरोबर, हा
तर आपल्याला इथेनॉल असेल, कोजन असेल, डिस्लरी असेल, राख असेल, मळे असेल, ह्याचा हिशोबच कुठला कारखानदार दिन आहे. आणि डिस्लरी कोजन ही आमच्या सगळ्याच्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या पैशातनं उभा केलेले ही प्रोजेक्ट आहेत.
बरोबर, हा
ह्याचा कुठं तुम्ही हिशेब देताय? ह्याचा हिशेब ह्यांनी दिलेला नाही. ह्यांनी लुटाय चालू आहे. ह्यांच्या आमदारक्या खासदारक्याचा 100-100 कोटी रुपये एक एक गडी आमदारकीला खर्च करतो.
हा बरोबर, हा
कुठनं पैसा येतो? ही पैसा कारखान्यातनं हाणला जातोय, चोरला जातोय. प्रत्येक खेपाला 2-2.5 टनाचा काटा मारला जातोय. ही शेतकऱ्यांची भयानकपणे लूट होते.
बरोबर,
आणि या चळवळीची सुरुवात खऱ्या अर्थानं शरद जोशी साहेबांनी केली. शरद जोशी साहेबांच्या घरच्यांनी म्हणजे त्यांच्या मंडळीनं आत्महत्या केली.
त्यांचं किती किती हाल झालं, त्यांनी मागं हटली नाही.
बरोबर. हा.
आणि शेतकऱ्याची आज जी काय परिस्थिती 10-20% जी आहे चांगली, ती खऱ्या अर्थानं जोशी साहेबांच्या कृपेनं आहे.
बरोबर.
आणि ही चळवळ ही पुढे सुद्धा चालली पाहिजे, पुढच्या सुद्धा पिढीची लूट नाही झाली पाहिजे, म्हणून हे चळवळ मोठी झाली पाहिजे.
बरोबर.
म्हणून सगळ्या संघटना एकत्र येऊन त्या कारखानदाराला गुडघे टेकल्याशिवाय आणि शेतकऱ्यांना चांगला दर मिळवून दिल्याशिवाय कुठलाही शेतकरी बी थांबणार नाही आणि संघटनेतला कार्यकर्ता सुद्धा थांबणार नाही.
बरोबर.
कारण महागाईनं प्रचंड हाहाकार माजवलेला आहे. 400-500 रुपयाला मिळणारं 1840 10-26 हे 1800 वर गेले.
बरोबर.
गेल्या 10, 12, 13 वर्षापूर्वी 2012ला आम्ही 28 रुपये दर घेतलाय.
बरोबर.
आज 2025 आले, आम्ही 2700 दर घेतोय.
बरोबर.
एका बाजूला डबल महागाई वाढली. खाजा असू द्या, त्यासाठी लागणार औषध असू द्या, मजूर असू द्या, पाण्यासाठी जी स्तोत्र आहेत, जी मोटर जरी जळली ना तर 10 वर्षापूर्वी 2000त भरतोय, आता 4000 लागायला.
दर नाही वाढले. बरोबर. हा.
खर्च डबल झालाय, शेतकऱ्याला परवडत नाही.
बरोबर.
दीड वर्षानंतर ऊस जातोय, 1.5 वर्षानंतर शेतकऱ्या खिशात पैसे देतात, पुण्या कारखानदार 5-5, 6-6 महिने देत नाहीत.
बरोबर.
शेतकरी मेटकुटीला आलाय, शेतकऱ्याचा जगणं मुश्किल झालंय. मग त्याच्या मुलीचं लग्न त्यानं कशाने करायचं, त्याच्या मुलाचं शिक्षण कशाने करायचं, ही सगळं प्रश्न शेतकऱ्या पुढे आहेत.
बरोबर.
आत्महत्याचं लोन जर चालू झालं तर विदर्भ मराठवाड्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर ही पिकं आहे ती, तिथं मिळणार कर्ज कमी प्रमाणात आहे, इथं मिळणारं कर्ज लाखो रुपयात आहे. आत्महत्येची सुरुवात झाली तर भयानक अवस्था होईल.
बरोबर.
ही अवस्था थांबवायसाठी शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपल्या घामाचा दाम मिळवून घेणं हे अत्यंत गरजेचं आणि काळाची गरज आहे.
ऊसाचं कांडण नसून ते सोन्याचं कांड आहे आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी थोडं थांबलं पाहिजे, कारण जोपर्यंत दर जाहीर होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी कारखान्याला आपला ऊस पाठवला नाही पाहिजे. हे सगळे शेतकरी संघटनेतले कार्यकर्ते असतील, शेतकरी आपल्यासाठी आपल्या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून देखील आव्हान करतोय, तर त्यांच्या पाठीमागे उभा राहावा, कारण आपण रात्रदिवस काम केलेलं ते घामाचं सोनं त्या ठिकाणी आपल्याला करण्याची वेळ आले. कुणाला देखील फुकट किंवा कमी पैशामध्ये दर देण्याचा त्या ठिकाणी ऊस देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. संपूर्ण शेतकऱ्याच्या पाठीमागे राहण्याचं आव्हान महाराष्ट्र माझ्या माध्यमातून मी करतोय. कॅमेरा अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.